नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Alamgir खानची रवानगी तुरुंगात. उद्याला दोन संचालकांच्या जामीन अर्जावर सुनावणी. चौवेचाळीस कोटीच्या अपहार प्रकरणी जनसंघर्षाच्या संचालकाच्या व्यतिरिक्त आठवा आरोपी आलमगीर खान जहांगीर खान याची आज तुरुंगात रवानगी करण्यात आली. आज दिनांक तीन फेब्रुवारी पर्यंत आलमगीर खानचा पीसीआर होता. त्यामुळे दारव्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश अजित कुमार भस्मे यांच्या न्यायालयात आलमगीर खान याला पोलिसांनी हजर केले. पोलिसांकडून आलमगीर खानच्या पुन्हा पीसीआरची मागणी झाली नसल्याचे कळते. त्यामुळे आलमगीर खानची रवानगी न्यायालयीन कोठडीत झाली. पंधरा फेब्रुवारी पर्यंत आलमगीर खानला एमसीआर मिळाला आहे. उद्या दिनांक चार फेब्रुवारी रोजी दारव्हा सत्र न्यायालयात अनिल रामनारायण जयस्वाल व पुष्पा अनिल जयस्वाल यांच्या जामीन अर्जावर सुनावणी होणार आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.